वाटतं एकटे पडल्यासारखे, परंतु आज ओबीसीच्या आरक्षणाला आणि ओबीसीच्या आरक्षण बचावासाठी आज आमदार भाजपचे जे फुके साहेब आहेत त्यांनी पाठिंबा
जी दशा आणि दिशा ठरणार आहे आणि त्यामध्ये जर ओबीसीचं नेतृत्व आणि नेते नाही आले तर आम्ही सुद्धा येणाऱ्या इलेक्शनमध्ये वेगळी भूमिका निश्चित घेणार आहे.
मदत दिसत नाही, मग त्याच्यामुळे त्यांची मदत हे काय भूमिका काय त्यांची जाहीर.
नमस्कार मंडळी, Coverage dot com मी तुमचं स्वागत करतो. मी सध्या बीडमध्ये आहे आणि याच बीड जिल्ह्यातून राज्याचं राजकारण, राजकीय राजकारण असेल, त्याचबरोबर सामाजिक, त्याचबरोबर जातीय राजकारण मोठ्या प्रमाणात याच बीड जिल्ह्यातून हालचाली त्याच्या चालू असतात. मनोज जरांगे पाटील हे देखील मुंबईकडे मागील 2 दिवसापासून जात होते. त्या सकाळीपासून आझाद मैदानावर उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळते. ते देखील ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी ते जोर लावून त्या ठिकाणी उपोषण करत आहेत. परंतु आता ओबीसी समाज जो आहे तो देखील आरक्षण बचावासाठी या ठिकाणी काही पावलं उचलताना आपल्याला पाहायला मिळतो. मी बीडमध्ये आहे आणि बीडमध्ये सर्वात ओबीसीच्या जे काही घडामोडी आहेत त्या बीडमध्येच घडतात. त्यामध्ये मागील 5-6 दिवसाखालीच ओबीसी आंदोलक laxman hake वाघमारे यांची देखील एक बैठक झाली होती. परंतु आता उद्या एक पुण्यात एक महत्त्वाची बैठक आहे. नेमकं या बैठकीतून काय असणार आहे, नक्कीच हे पुढचे पावले उचलले जाणार आहेत का? आपल्यासोबत बीड जिल्ह्यातील ओबीसी कार्यकर्ते आहेत. नेमकं काय आहे उद्याच्या बैठकीत, काय सांगाल?
ओबीसीच्या आंदोलनाची दिशा आणि दशा ठरवण्यासाठी उद्या एक तातडीची बैठक पुणे या ठिकाणी श्रमिक पत्रकार भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये ओबीसीचे प्रमुख कार्यकर्ते उद्या 12 वाजता पुणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सन्माननीय ओबीसीचं नेतृत्व मोरख्या laxman hake सर, नवनाथ आबा वाघमारे, पुणे येथील ओबीसीचं नेतृत्व मंगेशजी ससाने आणि अन्य ओबीसीचे जे प्रमुख नेते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, यांच्या उपस्थितीत बैठक, अगदी तातडीची बैठक आत्ता थोड्या वेळापूर्वी हाके सरांनी कॉल केलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही देखील त्या ठिकाणी जी काय ओबीसी बांधवासाठी दिशा आणि दशा ठरणार आहे आणि तिथून ठरणार आहे आणि आम्ही सर्वजण त्यामध्ये सहभागी असणार आहोत. मग उद्याचा जो निर्णय असेल, त्या बैठकीत जो निर्णय होईल त्यामध्ये आम्ही सर्वजण पुढील दिशा दशा ठरवणार आहेत आणि त्या पद्धतीनं ओबीसी बांधव जो या महाराष्ट्र राज्यामध्ये 352 जाती ओबीसीच्या आहेत आणि त्या 352 त्यातली त्यात गाव खेड्यात बारक्यातली बारकी जी ओबीसी बांधव आहे त्याची जी कुचंबना आणि अवहेलना चालली ती कुठंतरी थांबवण्यासाठी उद्याच्या त्या बैठकीमध्ये दिशा आणि दशा ठरवणार आहोत.
एकीकडे जर बघायचं झालं तर मनोज जरांगे पाटील आज सकाळपासून त्या ठिकाणी उपोषणाला आहेत. मराठा आमदारांनी बऱ्याचशा बीड जिल्ह्यातील भेट दिली, परंतु उद्या जो ओबीसीचा बैठक होणार आहे त्यासाठी ओबीसी आमदार कोणी उपस्थित राहणार आहेत का?
नाही, ओबीसी आमदार कुणी उपस्थित राहणार नाही. हे जे चाललंय ते आंदोलक आणि सर्वसामान्याचा आवाज आहे. यामध्ये कुठलीही राजकीय शक्ती, राजकीय पाठबळ नाही. अगदी सामान्य ओबीसीच्या जीवाच्या जोरावरती लढाई चालू आहे आणि ही चालणार आहे. म्हणजे उद्या काय फक्त एक तातडीची बैठक आहे प्रमुख कार्यकर्त्याची दिशा आणि दशा ठरवण्यासाठी. आणि नक्कीच ज्यावेळेस दिशा आणि दशा ठरल, आता ओबीसीच्या मनात देखील एक खतखत आहे, कुठंतरी एक दुःख आहे त्यांचं, त्यांना देखील हे फोडावं वाटतंय की मनातली खतखत, आणि ते आता इथून पुढं देखील ओबीसी समाज बांधव त्यांच्यावरती जे जे चाललंय, जे होतंय, गाव खेड्यातला बारकातला बारका ओबीसी बांधव आहे तो देखील जागा झालेला आहे आणि दशा आणि दिशा ठरवल्याच्या नंतर तो देखील आता सर्रास बाहेर पडणार आहे.
नक्कीच मंडळी, बघायला गेलं तर राज्यातील सर्व मराठा समाज मुंबईमध्ये आहे, तर उद्या ओबीसी समाज देखील पुण्यात त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे. नेमकं अनेक देखील या ठिकाणचे ओबीसी कार्यकर्ते आहेत. आता एकीकडे जर बघायचं झालं तर पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी वाद लागण्याचे जे आहे ते चित्र दिसते. एकीकडे मनोज जरांगे यांच्या उपोषणाला मराठा आमदार जे आहेत ते पाठिंबा देतात, परंतु laxman hake एकटे पडलेत का ओबीसीसाठी?
आमचं एकच उद्देश आहे, आमचं जे ओबीसीचं जे आहे रिझर्वेशन, याला कसल्याही प्रकारचा धक्का लागू नये यासाठी उद्या आम्ही तातडीची एक ओबीसीचे एक सभा आयोजित केलेली आहे की मुख्य बैठक, मुख्य कार्यकर्त्यांची एक बैठक आयोजित केलेली आहे आणि प्राध्यापक laxman hake सर, नवनाथ आबा यांच्यासह अनेक संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक सामान्य छोटे छोटे कार्यकर्ते यामध्ये होणार आहेत आणि हे आपलं आरक्षण जाऊ नये यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो होतो. आमच्या या आरक्षणाला कसल्याही प्रकारचा, ओबीसीच्या आरक्षणाला कसल्याही प्रकारचा धक्का लागू नये यासाठी आम्ही ही उद्याची बैठक आयोजित केली आहे. सर्वांना आव्हान आहे, आम्ही येतोय, तुम्ही सर्वजण या, हे मी सर्वांना आव्हान करतो.
नक्कीच तुम्ही देखील आहात या ठिकाणी. मी विचारतो, बीडमधून उद्याच्या बैठकीसाठी किती साधारण ओबीसी समाज जाणार आहे पुण्याला?
हे समाजाची म्हणजे एक प्रमुख कार्यकर्त्याची बैठक बोललेली आहे तातडीची, काय पुढील दिशा ठरवण्यासाठी आंदोलनाची आणि आरक्षणासंदर्भामध्ये दिशा
प्रमुख तर एक काय काय दिशा असू शकते? आता एकीकडे मराठा समाज तर आंदोलनासाठी आझाद मैदानावर आहे, ओबीसी काय दिशा असू शकते?
ते बैठकीत वरिष्ठ नेते मंडळी निर्णय घेणार आहेत किंवा रथयात्रा काढायची का काय करायची, काय भूमिका घ्यायची.
हम्म.
आता ही जी आरक्षणाची भूमिका आहे, लढाई जी चालू आहे, तर याच्यात सर्व ओबीसी समाजाने सामील व्हायला पाहिजे खाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि जे ओबीसी समाजाचे नेते आहेत की बुवा समजा सभागृहामध्ये काही आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत, काही विधान परिषदेवर आहेत, काही विधानसभेत आहेत, त्यांना काय म्हणून घेतलेलं आहे तिथे की एक ओबीसी चेहरा बुवा हे अमक्या अमक्या समाजाचे मास लीडर आहेत, ते तमक्या तमक्या समाजाचे मास लीडर आहेत, माळी समाज अमके अमके मास लीडर आहेत, फलाने वंजारी समाजाचे तमके मास लीडर आहेत.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग याने सुद्धा त्यांची भूमिका ह्या आंदोलनामध्ये स्पष्ट करायला पाहिजे.
बरं, तुम्हाला एक मी दुसरा प्रश्न विचारतो. मनोज जरांगे उपोषणाला बसले, तुम्ही पाहिले असेल, त्यांना बीड जिल्ह्यातील आमदारांनी देखील भेट दिली, परंतु laxman hake ओबीसीसाठी एकटे लढा लढत आहेत का? ते एकटे पडलेत का? कोणी आमदार ओबीसीचा त्यांची भेट सुद्धा घ्यायला उद्या देखील येतोय का नाही ते देखील?
नाही, ते मला तर वाटतं एकटे पडल्यासारखे, परंतु आज ओबीसीच्या आरक्षणाला आणि ओबीसीच्या आरक्षण बचावासाठी आज आमदार भाजपचे जे फुके साहेब आहेत त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे.
फुके साहेब, परिणय फुके.
परिणय फुके, हां, त्यांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी मग ते म्हणले की ओबीसीचं आरक्षण अबाधित राहावं, ते जाता कामा नये, अशी त्यांची भूमिका. तसेच त्यांच्यासारखी भाजपची नेत्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे. भाजपच्या काही जी ओबीसीचे नेते असतील
बरं, आपल्या बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे, धनंजय मुंडे देखील मोठे नेते आहेत, त्यांचं कुठेही हालचाली पाहायला मिळत नाहीत, असं का?
त्यांची काही जर त्यांनी जर भूमिका जाहीर केली नाही तर उद्या बी मतदार त्यांना ओबीसी जरी असले तरी ते परखडपणे जबाब विचारणार आहेत की बाबा आमच्या लेकराबाळाचं आरक्षण चाललं त्यावेळेस तुम्ही कुठं होतात, तुम्ही तर सभागृहात भरत शब्द बोलला नाही. हे आमचा नुसता त्यांचा वंजारी समाजच नाही तर पूर्ण 18 पगड जातीचा समाजसुद्धा विचारणार आहे त्यांना की आज तुमच्याकडं आम्ही महाराष्ट्रामध्ये जे तुम्हाला घेतलं जातं आहे, मंत्रिमंडळात घेतलं जातं आहे, कशात घेतलं जातं आहे, ओबीसीचे मास लीडर म्हणून घेतलं जातं, काही म्हणून घेतलं जातं, तर ओबीसीचं आरक्षण हिरावून घेत असताना ते बी झुंडीच्या झुंडी जाऊन बेकायदेशीर, आणि तरीसुद्धा तुम्ही बोलायला तयार नाहीत. मग तुम्हालाच काय पक्षाचा प्रोटोकॉल आहे? ते भुजबळ साहेबांना नाही का पक्षाचा प्रोटोकॉल, ते नाहीत का बोलत?
नक्कीच नक्कीच.
तर तुम्ही साधं असं साधं बोललं काय की बाबा हे आमच्या कायद्याची तुमच्या चौकटीत हे आरक्षण बसत नाही, हे तुम्हाला देता येत नाही, अशी जाहीर भूमिका घ्यावी आणि आंदोलनाला पाठिंबा द्यावा.
शिरसट साहेब, मी तुमच्याकडे येतो, पुन्हा एकदा एक प्रश्न विचारतो. ज्या प्रकारे बीड जिल्ह्यातले आमदार असतील ठोस भूमिका घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा बीड जिल्ह्यात आहे, म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला विचारतो. बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे ओबीसीचं नेतृत्व करणारे मोठे नेते आहेत, परंतु त्यांची कुठलीही प्रतिक्रिया ओबीसी आरक्षण बचावासाठी दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल एक ओबीसी म्हणून?
नाही, आता हे सर्वसामान्य ओबीसी बांधवाच्या लक्षात येत आहे आणि नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते बी बोलत नाहीत. इथं काय झालंय, नेतृत्व असेल किंवा कार्यकर्ता असेल, कुणी बोलला की त्याला टार्गेट केलं जातंय, टार्गेट केलं जातंय. त्यामुळं प्रत्येकजण कुठंतरी थोडीशी म्हणजे एक नरमाईची भूमिका घेतोय की मी बोललो की मला टार्गेट केलं जाईल. म्हणजे कारण ज्या पद्धतीनं समोरची दिशा आणि दशा
बरं, ओबीसी नेत्यांना वाटतं मला टार्गेट केलं जाईल, परंतु मराठा नेते ज्या प्रकारे ठोस भूमिका घेऊन मनोज जरांगे यांच्या टेजवर जातात, तसं ओबीसी का करू शकत नाहीत? हाकेंसोबत उद्या येतील का नाही असं देखील येणार देखील नाहीत, असं का?
नाही. उद्याची तर एक तातडीची बैठक आहे आणि प्रमुख कार्यकर्त्याची बैठक आहे, प्रमुख कार्यकर्त्याची बैठक आहे आणि तातडीची. परंतु आता जर ओबीसी बांधवावर होत असताना अन्याय आणि तुम्ही ओबीसीचे नेतृत्व म्हणून जर कोणी गप बसत असाल, गप बसलं तर आम्ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जे काही इलेक्शन असेल त्या इलेक्शनमध्ये आम्ही सुद्धा आमची वेगळी भूमिका आणि वेगळा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाहीत, असं एक ओबीसीचा बारक्यातला बारका कार्यकर्ता म्हणून ठामपणे सांगू इच्छितो.
मी आता तुमच्याकडे येतोय, तुम्हाला देखील हाच प्रश्न, तुम्हाला काय वाटतं ही परिस्थिती बघून? एकीकडे सर्व नेते जे आहेत मराठा समाजाचे ते मराठा समाजाच्या स्टेजवर जात आहेत, परंतु आता तुम्ही ओबीसी आहात, ओबीसीचे नेते उद्या तुमच्या जी बैठक आहे त्याला तर येणार नाहीत, परंतु कुठं लक्ष्मण हाकेंच्या बाजूने बोलताना सुद्धा दिसत नाही.
आता यामध्ये नेतृत्वाला नेमकी चिंता काय आहे? कारण असा सुद्धा मागच्या ह्या ओबीसी नेतृत्वाला कोणीही इतर जातीने सपोर्ट केलेला नाही आहे.
नाही.
ओबीसींनी त्यांना 100% इवन हे जे बीजेपी सरकार आले हे ओबीसीच्या जीवावर आलेले आहे, तरी देखील जर यांना जर ओबीसींचा कळवा नाही आणि फक्त झुंडचे झुंड तिथे गेलेत म्हणून जर त्यांना जर सपोर्ट करून जर त्यांना ह्या मागच्या दाराने जर आत घालायचा प्रयत्न असेल तर तो बरोबर नाही आहे. आणि नेतृत्वाने सुद्धा ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की आपल्या मागं कोण उभा आहे, कोणता समाज उभा आहे किंवा आपल्याला कोणी मदत केली, कोण आपल्यासाठी झटतंय, कोण पळतंय, ह्या गोष्टीची सुद्धा नेतृत्वाने चिंता केली पाहिजे. त्या बाबतीत जर पडळकर एक साहेब आहेत जे किंवा खुले ओबीसी समर्थक आहेत त्यांचं आणि पडळकर साहेब असो, त्यानंतर आपले छगन भुजबळ साहेब असो, हे ओबीसीला ताकद देते आणि ओबीसी त्यांना ताकद देते.
बीड जिल्ह्यातले नेते का देत नाहीत तसं?
नेतृत्वाला आता चिंता काय कोणत्या गोष्टीची नेतृत्वाने सांगणार आता आम्ही तर काय सांगणार, एक छोटे कार्यकर्ते किंवा आम्ही तर आमची तर इच्छा आहे किंवा नेतृत्वाने ह्या सगळ्या गोष्टीमध्ये यायला पाहिजे, खंबीर पाठिंबा दाखवला पाहिजे. कारण ह्या जातीनीच, ह्या 18 पगड जातींनीच ओबीसींनीच यांना मदत केलेली आहे, या व्यतिरिक्त कोणीही केलेली नाही आहे. तरी देखील हे जर त्यांचा एक निर्णय घेत नसतील तर त्याला आता काय आपल्याला पर्याय नाही.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते बीडमधील ओबीसी कार्यकर्ते होते. एकीकडे मराठा समाज लाखोंच्या संख्येने आझाद मैदानावर उपोषणासाठी गेलेला आहे, तर दुसरीकडे हे ओबीसी बांधव देखील उद्या पुण्यामध्ये जाऊन त्यांची एक निर्णायक बैठक होणार आहे. नक्कीच पुन्हा एकदा या दोन समाजामध्ये वाद निर्माण होतोय का, हाच प्रश्न महाराष्ट्रासमोर उभा राहिलेला आहे. एकीकडे जर सांगायला गेलं तर मुख्यमंत्री म्हणतात ओबीसीतून आरक्षण देणं जे आहे ते शक्य नाही, तरी देखील मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे ते त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. परंतु आता परत एकदा ओबीसी मैदानात उतरतोय का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.